बघा, 4 वर्षापूर्वी A आणि B यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3 असं होतं. A, B आणि C यांचे एकूण वर्तमान वय 80 वर्ष आहे. जर C चे वर्तमान वय A आणि B च्या वर्तमान वयाबरोबर असेल तर A चे वर्तमान वय शोधा असा वयवारी या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? तत्पूर्वी लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचार. हा प्रश्न कसा सोडवायचा सर? इथं वर्तमान वय म्हणजे आजचं वय. गणित काय म्हणते की ए, बी आणि सी यांचं वर्तमान वय म्हणजे आजचं एकूण वय 80 वर्ष. म्हणजे आम्ही इथं ए अधिक बी अधिक सी बराबर 80 अशी मांडणी करू शकतो. म्हणजे या तिघांचं आजचं वय 80 वर्ष. परत गणित म्हणते की सीचं वर्तमान वय म्हणजे सीचं आजचं वय ए बीच्या वर्तमान वयाबरोबर, म्हणजे या सी बराबर ए अधिक बी असा त्याचा अर्थ. सीचं आजचं वय किंवा सीचं वर्तमान वय ए बीच्या वर्तमान वयाबरोबर, म्हणजे या सीचं वय ए बीच्या दोघांच्या वयाच्या बेरजे इतकं, असा हा शब्दप्रयोग. लक्ष द्या. मग यावरून आम्ही एक गोष्ट शिकायची की ए अधिक बी अधिक सी बराबर 80 मांडायची आणि या सीचं वय ए बीच्या वर्तमान वयाबरोबर, म्हणजे ए बीचं दोघां मिळून जे आजचं वय आहे तेवढं आजचं वय एकट्या सीचं, असा या लाईनचा, या ओळीचा अर्थ समजला असेल तर पुढं पावलं. इथं सी बराबर ए अधिक बी, याचा अर्थ ए अधिक बी म्हणजे काय आहे? सी आहे. मग सी अधिक सी बराबर जर 80 आहेत आणि सी अधिक सी म्हणजे जर 2 सी होते तर पावलं पटपट टाका. 80 कडे जाताना 2 भागीला स्वरूपात का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी. हा गणितीय गुणधर्म म्हणजे हा भाग गेला 40. याचा अर्थ या सीचं आजचं वय सीचं आजचं वय किती? तर 40 वर्ष आम्हाला प्राप्त झालं. मग सीचं आजचं वय 40 वर्ष, लक्षात घ्या. परत मांडा, ए अधिक बी अधिक सी बराबर किती येतं? ए, बी आणि सी यांचं वर्तमान म्हणजे आजचं वय 80 वर्ष आहे, पैकी सीचं म्हणून ए अधिक बी असेच सीचं आजचं वय 40, सीच्या ठिकाणी 40 मांडा, समोर 80. आता ए अधिक बी एकटे करा, या 80 कडे लेकरांनो लक्ष द्या, या 80 कडे जाताना 40 वजा स्वरूपात ए अधिक बी बराबर ही वजाबाकी 40 वर्ष. याचा अर्थ असा ए अधिक बी यांचं, ए अधिक बी यांचं दोघांचं म्हणा आजच वय 40 वर्ष, दोघांच्या आजच्या वयाची बेरीज हे 40 वर्ष. गणित म्हणते की 4 वर्षापूर्वी ए अधिक बी यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3 असं होतं. त्यांचं आजचं वय 40, 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3. आता हे आजचं वय आहे, 4 वर्षापूर्वी त्यांचं वय काय असेल? दोघांच्या वयातले 4-4 वर्ष वजा करा, म्हणजे 4 वर्षापूर्वीचं ए बी च वय काढायचं झालं तर दोघांच्या वयातून 4-4 वर्ष म्हणजे एकूण 8 वर्ष वजा करावे लागतात. म्हणून 40 मधून 8 वजा करा, 32 वर्ष हे उत्तर प्राप्त होते. 4 वर्षापूर्वी ए बी चं वय 32 वर्ष. आता 4 वर्षापूर्वी ए बी यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3, लक्ष द्या. म्हणून 5x अधिक 3x अशी मांडणी. 4 वर्षापूर्वी दोघांचं वय समोर मांडा 32, ही बेरीज 8x समोर 32, x ला एकटं करा, 32 कडे जाताना 8 भागीला आणि हा भाग 4 न जातो. आता लक्ष द्या, ए आणि बी 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3, म्हणून 5:3 मांडत असताना त्याच्यासोबत चलपद एक्स वापरा. एक्सची किंमत हे 4 वर्षापूर्वीचे वय बरं का, 4 वर्षापूर्वी एक्सची किंमत या गुणोत्तरात 5 गुणिला 4, 5 चूक 20 वर्ष.
इथं 3, एक्स ची किंमत 4, 3 चौक 12 वर्ष. हे त्यांचे 4 वर्षापूर्वीचे लेकरांनो वय सापडतात. प्रश्न, याचं वर्तमान वय म्हणजे याचं आजचं वय, आजचं वय किती हा इथं शब्द मांडा. ही गोष्ट 4 वर्षापूर्वीची आहे. आजचं याचं वय किती, याच्यामध्ये 4 मिळवा म्हणजे 20 आणि 4 24 वर्ष. एखाद्या वेळेस बीचं आजचं वय विचारलं असतं तर इथं सुद्धा 4 मिळवा, 12 आणि 4 16 वर्ष. ही त्यांची आजची वय. पोरांनो, अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, जिथं तुम्हाला असंख्य प्रश्नांचा दररोज सराव करता येईल आणि सहज यश हस्तगत करता येईल. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.